नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, माझे नाव Abhi Garad, havamanandaj Sambhajinagar. चला तर मित्रांनो, आपण पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज बघणार आहोत. 31 ऑक्टोबर, 1 नोव्हेंबर आणि 2 तारखेचा. त्या पहिलं जे मागच्या 10 दिवसापासून आपल्या मराठवाड्यामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये, इकडे पश्चिम महाराष्ट्रामधील नांदेड, आपलं दक्षिण महाराष्ट्रामधील सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, इकडे पूर्व मराठवाड्यामधील देखील काल चक्रीवादळाचा फटका बसला. धाराशिव, नांदेड, परभणी, बीड, आपल्या जालन्यापर्यंत काही भागात बसला व इकडे संभाजीनगरपर्यंत बी, गंगापूर, वैजापूरपर्यंत काही भागात अतिजोरदार पावसाची नोंद झाली व त्यामुळे काही शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालं. कपाशीचं, मकाचं, कांद्याचं रोपांचं, ज्यांनी कांद्याचे रोप टाकले होते आत्ता मागे 10-15 दिवसाआधी, त्यांचं बी देखील खूप नुकसान झालं व त्यांना एक समस्या दिसून येत आहे कांद्या रोपामध्ये की मरचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढलंय. तर मित्रांनो, ज्यांच्या कोणाचं जास्त कांद्यामध्ये पाणी साचले असेल त्यामुळे ती मर होणं आता होऊ शकते. त्यामुळे तुम्ही आता बाहेर कंपनीचं युअरगोल वापरून थोडेफार प्रमाणात ती मरेला कंट्रोल करू शकता. त्यामुळे तुम्ही युअरगोल हे वापरू शकता आणि मारता फवारणी करताना दाट अवस्थेमध्ये फवारणी करा, म्हणजे जमिनीवर देखील ती फवारणी गेली पाहिजे. त्यामुळे जमिनीत देखील बुरशी असेल तर ती मरून जाईल व वरती जी वरच्या वातावरणामध्ये बुरशी असेल किंवा आता उत्तर भारतामध्ये WD active असल्यामुळे 3 तारखेला त्या भागामध्ये बर्फवृष्टी होणार आहे उत्तर भारतामध्ये. त्यामुळे आपल्या भागात आता पुढील 8 ते 10 दिवस धुईधुके देखील येतील. त्यामुळे त्या रोपांना जास्त फटका बसणार नाही. व मित्रांनो, आता पुढील विचार केला तर आज 31 ऑक्टोबरचा विचार केला तर आज तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडू शकतो. ह्युमिडिटी लेवल वाढून आणि आता कुठेही आता सिस्टमचा पाऊस आपल्या भागात नसेल. इकडं संभाजीनगरचा विचार केला, जालन्याचा, बीडचा, धाराशिवचा, नांदेडचा, परभणीचा, इकडे दक्षिण महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर या भागात देखील आता कोणत्याही सिस्टमचा धोका नाही त्या भागांना. त्यामुळे आता शेतकरी मित्र देखील 1 तारखेपासून रब्बीची पेरणी तुम्ही करायला हरकत नाही. आणि जे काही आता 3, 4, 5 या तारखेला थोडं ढगाळ वातावरण होणार आहे त्या देखील पावसाचा जास्त काही फटका नसेल, कारण ते कोणत्याही सिस्टमचा पाऊस नसेल. कारण जे काही थोडं अरबी समुद्रामध्ये डिप्रेशन तयार आहे आता सध्याला, ते आता गुजरातकडे सरकत सरकत थोडंफार आपल्या नाशिकपर्यंत आणि उत्तर महाराष्ट्र, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागापर्यंत ते बाष्प येत असल्यामुळे तुरळक ठिकाणी या 2 ते 3 दिवसामध्ये त्या भागात पाऊस पडेल. आणि आता इकडे पूर्व मराठवाडा, पूर्व विदर्भ, दक्षिण महाराष्ट्रामधील सांगली, सातारा, कोल्हापूर, इकडे पूर्व मराठवाड्यामधील जालना, बीड, लातूर, धाराशिव या भागात देखील आता त्या पावसाचा काही जास्त फटका बसणार नाही. पूर्व विदर्भामधून देखील ते आता बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालं चक्रीवादळ हे देखील आता पूर्व भारतात सरकलंय, त्यामुळे त्या पावसाचा काही फटका आपल्याकडे आता आजपासून बसणार नाही. आणि थंडीचा विचार केला तर आपल्या भागात 7 तारखेपासून कडाक्याची थंडी पडेल. त्यामुळे आता पुढील 1 तारखेपासून, 1 नोव्हेंबरपासून तुम्ही रब्बीची पेरणी करू शकता.
1 नोव्हेंबरपासून तर 20 नोव्हेंबरपर्यंतचा अंदाज बघितला तर कुठेही पावसाची हवामान प्रणाली कोणत्याही महासागरामध्ये विकसित होणार नाही. आता इकडे बंगालच्या उपसागरात देखील आता पुढील 20 दिवस वातावरण कोरडं राहणार आहे आणि इकडे अरबी समुद्रात देखील आता कुठेही कोणताही कमी दाब पट्टा किंवा चक्रीवादळ, cyclone तयार होणार नाही. त्यामुळे आता 1 तारखेपासून तर 20 तारखेपर्यंत पूर्ण वातावरण कोरडं राहील हे असं गृहीत धरून मात्र फक्त 3, 4, 5 या तारखेला थोडं ढगाळ वातावरण होणार आहे आपल्या भागात, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र या भागात मात्र ते पाऊस फक्त 10-5 मिलीमीटर 100 गावामधून 5-6 गावांना पाऊस पडेल. व आपण ही एक पूर्वकल्पना दिली होती मित्रांनो, 13 तारखेला एक व्हिडिओ अपलोड केला होता की त्यामध्ये सांगितलं होतं की 15 ऑक्टोबरपासून ते 30 ऑक्टोबरपर्यंत वातावरण हे आपल्या भागामध्ये पूर्ण दूषित असेल, खराब असेल, ढगाळ असेल, पावसाचं असेल. त्यामुळे काही शेतकरी मित्र रब्बीची पेरणी 15 तारखेपासून करणार होते. तर त्या मित्रांना मी एक व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून, माझा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या माध्यमातून सांगितलं होतं की तुम्ही 15 तारखेपासून ते 1 तारखेपर्यंत रब्बीची पेरणी थांबवली तरी हरकत नाही, कारण वातावरणामध्ये जास्त पाऊस असल्यामुळे, ढगाळ वातावरण असल्यामुळे ते रब्बीसाठी देखील पोषक स्थिती नव्हती या मागच्या 15 दिवसामध्ये. मात्र आता 1 तारखेपासून पुढील एक महिनाच असं गृहीत धरून चालायचं की आता पोषक स्थिती तयार होणार आहे, थंडी वाढणार आहे. त्यामुळे आता गहू पेरणी, हरभरा पेरणी ज्यांची ज्यांची कोणाची राहिली होती त्यांनी आता 100% 1 तारखेपासून केली तरी हरकत नाही. व आता मित्रांनो आज वातावरण पूर्णपणे क्लिअर आहे आमच्या भागात. मी आता संभाजीनगर पैठणमधून व्हिडिओ अपलोड करतोय. तर या भागात आज मी माझ्या कांद्याचा 55 दिवसाचा कांदा आहे मित्रांनो. या कांद्याला आज 5वी फवारणी घेतोय मी. पहिली फवारणी याला आपलं साफ पावडर कार्बनडाझिम आणि आलिका या नावाचं कीटकनाशक घेतलं होतं. त्यानंतर मी नेटिव्ह घेतलं, ॲमेस्टा स्टॉप घेतलं, लुना नावाचं बाहेर कंपनीचं लुना आहे ते देखील यूज केलं. आणि प्लस सगळ्या फवारण्यामध्ये पहिल्या स्टार्टिंगपासून याला दर फवारणीमध्ये सिलिकॉन यूज केले, कारण सिलिकॉन यूज केल्यामुळे ढगाळ वातावरणामुळे व अवकाळी पावसामुळे जे काही याच्यावर ताण येणार होता, स्ट्रेस येणार होता, त्या सिलिकॉनमुळे खूप हे झालं, याचा म्हणजे फायदा झाला, सिलिकॉनचा फायदा झाला मला. तर मित्रांनो आता ही 5वी फवारणी माझी मेरिऑन आणि याच्यामध्ये आता अजून एक सिलिकॉन आणि पोटॅशियम सॉल्ट या नावाचे औषध मी आणि एक कीटकनाशक आहे आपले प्रोपेनॉफॉस, हे आज 5वी फवारणी घेतोय. चालतं मित्रांनो, धन्यवाद, काळजी घ्या.